नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
तुमको जो मैंने पा लिया तो मैं ही खो गई.
काय आहे, कालच्यापासून अं, दाजी घरीच आहे. काय आहे, काल भावानं बहिणं काय दिवसभर करमलं नाही, दाजी दिवसभर टेन्शनमध्ये होता. चांगलं म्हणजे बरं काम चांगलं होतं, डोक्याला शिन नव्हता. आता त्यात दाजीला अजून एक टेन्शन झालंय जबरदस्त. दाजीचं काम सुटलंय भावानं बहिणं.
हाय आता दाजी मला भांडाय दिवसभर.
बघा काय म्हणते बायको.
हाय आता तिथं त्या शेडच्या मोराच्या काठ्यावर बसल आणि माझ्या संग वाद घालेल बघा.
पण आता कुठंतरी काम बघावंच लागणार आहे ना आपल्याला परत. हं? मार्केटवाल्याने जर परत बोललं तर बरं होईल, पण कालच्यापासून तर घरीच आहे. मसलं प्रयत्न केलाय बरं का,
काय नाही भाऊ बहिणीनो, दाजीनी डोकं माझं लई खाल्लं.
प्रयत्न केला, हातापाया पडलो जाऊन, घ्या कामाला घ्या कामाला. पण काय आता आपलं जेवढं होईल तर तेवढं आपल्या हातचं तेवढं तर सगळं काय केलं. वर्ष झालं तिकडं कामाला होतं ना दाजी, नो टेन्शनमध्ये होतं. सकाळच्या पारी झंझट नव्हती, सकाळच्या पारी लवकर उठून कामाला जायची. आता इथं
काय टेन्शन घेऊ नका, जाणार आहे तुम्ही कामाला.
काय आहे, इथं तुम्हाला माहिती आहे. आता दाजीला टेन्शन आलं म्हणजे पहिलं दिवस परत यायला नको इथं.
देव काय म्हणतात, अं, देव कधी वाईट होऊ देणार नाही. ज्याचं मन चांगलं त्याला देवाची साथ असते.
पहिलं दिवस यायला नको इथं. आता पहिलं दिवस म्हणजे तुम्ही बघितल्यात सारखं आमचं भांडण व्हायचं, काम तर मिळत नव्हतं रेग्युलरमध्ये. काम मिळायचं तर दोन दिवस काम, चार दिवस घरी, सारी ताळमळ घरात, पैशा पाण्याची याची त्याची, लेकरं बाळ शाळेत जात्यात त्यांच्या शिक्षणाला. हा स्व
दिसायला लागतात आहे हजार रुपये एका पुरीला.
काय करायचं सांगा आता तुम्ही.
कुठनं द्यायचं बायकोनी सांग धरू का मी?
त्यात बायकोला टेन्शन वाढलंय, नवऱ्याचं काम सुटलं. आता माझ्या याच्यावर जर सगळं जर म्हणलं तर मी कोणचं कोणचं करायचं, बरोबर आहे. आता काल त्याच्यात बायको दोनदा लावला गेली, दाजीला कुठं काम आहे का? मस्त तर बाय घरात परपंच सोपं नाही लागत, तुम्हाला माहिती आहे. काय म्हणून लागत नाही घरात. हा परपंच झाला एवढं सोपं नाही, एका माणसाच्या ह्याच्याहून जमत नाहीये. त्याला दोन्ही माणसाने जर साथ दिली तरच परपंच चालतो, तसं चलत नाही घरात. आणि मग आता काय तीच दाजीला टेन्शन. मस्त वाटायचं काल की बाबा हिडू बनवून टाकावा हाय घरी, पण काय बाबा बनवून टेन्शन तेवढं. काल मी तुम्हाला सांगतो तीन चार वाजले मला यायला तिकडून आलो, जी डोकं दुखायला लागलं, जी झोपलं तर उठलंच नाही परत.
डोकं दुखलं तुमचं?
मग
मी आता पहिल्यांदाच ऐकलं तुमचं डोकं,
टेन्शन न आल्यानंतर माणसाचं डोकं दुखत ही खरे.
पण मी अजून मी ऐकलं नव्हतं कधी तुमचं डोकं दुखतंय म्हणून.
आणि दाजीला काय अशी सवय नाही पहिल्यापासून असं घरी बसायची बिगर कामाचं बसायची, करमत नाही आपल्याला. कामाची सवय लागली ना दाजीला. आता तसं लाईव्हला काल गेल्यानंतर म्हणल्यात दाजी आमच्याकडे काम आहे या मुंबईला कंपनीत.
रात्री रात्री पण विचारलं होतं काय केला मग दाजीने नेमकं, म्हणलं दिली लावून.
काय होतं की दाजीला आहे ना अशी रोजंदारी कामं नाहीत परवडत, खरं सांगायची परिस्थिती. पैसा भरपूर लागतोय, तरास जरी थोडा थोडा त्रास जरी झाला ना तरी चालेल, पण उगती काम पैसे जास्त मिळाले म्हणजे मग काय वाटत नाही.
दाजी लागतं हमालीचं काम.
दाजीला कामाची सवय लागलेली. आता बघा लाईट तर काय येती जाती येती जाती सारखी.
डिम डिम लाईट लय मशीन चालवती मी.
हा
आज काय लाईटीचा प्रॉब्लेम झाला काय नो, डिमच लाईट आली. काय करता भाऊ बहिणीनं, केल्याशिवाय मार्ग नाही. रडून पडून नवऱ्यावर हातपाय आपटून करावं लागतंय काम धंदा.
आता जोपर्यंत आपले लेकरं बाळ चांगल्या रांकेला लागत नाहीत, कामाला द्यायला लागत नाही, तोपर्यंत हाई बाई आई बापाला त्रास म्हणजे घेण्याचं घ्यावाच लागणार आणि जटावाच लागणार. ती सांगा कोणाला सांगायचं. हा हा दोन पैशाचा आधार कशाचा जर आधार असल्यावर माणसाला काय वाटत नाही, पण सगळं हातावर पोट म्हणल्यावर मग लय अवघड होतंय.
लय अवघड म्हणजे लय अवघड. आता आपण काय काय म्हणतात नोकरीला नाही मोठे किंवा काय नाही भाऊ बहिणीनं, करून खाणारे माणसं आहेत. उगं देवाच्या दयानं हा युट्यूबचा आधार, त्याच्यामुळं काय नाही वाटत, पोट पाणी होतंय.
आणि काय त्याचा बी आता आधार तुटल्यासारखा झालाय मला.
आणि त्याचा बी विषय असा झाला की अलीकडे अलीकडे व्हिडिओचं कसं आहे माहितीये का, व्हिडिओ नोटिफिकेशन देतच नाही युट्यूब, त्याचे अपडेट बदलले गेले युट्यूब मध्ये, बरंच बराच लय बदल झाला ना, त्याच्यामुळं त्याच्यावर काम करायला लोक आता जरा कतरायला लागले ते युट्यूबवर.
जिथं दोन रुपयाचा आधार जास्त मिळेल, जिकडं इन्कम जास्त होईल तिकडेच लोक पळणार. बघा बुवा दाजीला काम पुढं तरी नको आपलं पहिलं दिवस यायला होय नाही तर काय
काय नाही, हाय याच जाग्यावर तुम्ही कामाला जाणार परत.
असं का चांगलं होईन भाऊ मग तर होय होय भाऊ होतो पण
माझा विश्वास आहे ना पूर्ण भोलेनाथावर.
बरं होईन जर कामाला बोललं दाजीला तर चांगलं गोष्ट आहे, हाय का नाही? हं? हे असं एकामेकाच्या तोंडाकडे दिवसभर बघत बसायचं ही काय दाजीला पटत नाही.
आणि मला तर नाहीच बाया बघू वाटायचं तुमच्या तोंडात.
आणि त्याच्यात जर दाजी तुम तुम आता काय होतंय घरी जर दिसलो मी दोन चार दिवस परत बाबा म्हणतान काय दाजी काम सोडून दिलं काय? हा आता मस्त वाटतंय जीवाला की आपलं दोन पैशाचं काम जे आपलं युट्यूबचं आहे करावा, त्याच्या व्हिडिओ टाकावा, मस्त प्रयत्न करतो.
काय नाही, युट्यूबचं दोन पैशाचं काम बी आता बंद झालंय दाजीचं. का माहितीये का, बऱ्याच दिवस झाला चॅनल बंद ठेवलाय, त्याचं मनाने सगळी रीच कमी होती चॅनलची.
हा
आणि परत सगळ्या गोष्टी झिरोतून उभा करायच्या म्हणजे लय जीवाला त्रास आहे तो. आख वर्ष म्हणलं तरी दाजीला ते चॅनल हे करायला जाईल.
आणि त्याच्यात आपल्याला एवढा वेळ नाही कामातून. आता काय झालंय आजच घरी तर बाबा माझं अंग दुखायला लागलंय, कारण काम नाही ना. काम केलं तर अंग दुखत नाही आणि काम बिगर काय
मग एक काम करा ना, मला आहे ना अशी चूल बनवायची भारीतली.
अरे राम दे चुलीचं आता मस्त चूल आहे बाहेर.
ऐका ना, मला आहे ना एक गुणी भरून आहे ना शिमेंट पांढरी माती नाही होय ते वारवाची ह्याच्यातनं ह्याच्यातनं द्या की आणून तेवढी.
आता नाही उन्हातानाचं कुठं जात मी आता. काय नाही काय नाही दोन चुली काय नाही बनवू नको काय नाही काय
अहो लय भारी चूल बनवते व. आपल्याला भावा बहिणींना ती म्हणतात ना पूनमताई जेवणाचा बेत टाकीत जावा चुलीवर स्वयंपाक करून, आणि चुलीवर स्वयंपाक बघायची लय इच्छा आहे. अहो मग चूल भारी पाहिजे ना.
काय नाही हे आपलं हाय हे चुली बनवली.
हे दाजी कटाळा करायला लागलाय
ए बस ए
काय ना बस.
मग हा नाही ना मातीन कोतीन आता नाही जात. मग चूल आहे मस्त बाहेर दोन चुली इथं, एक तिकडं आतमध्ये एक बाहेर आहे. तुम्हाला दाखवतो चूल कुठे बायकोच्या नादी लागत बसता बाबा बहिणी
अहो मला माझ्या हाताने बनवायची या.
बस बनव नाही तर काय करते पिलू आता काय हो का बसली. वीस तारखेला शाळा चालू होणार आहे तिची, सुट्टी आहे तिला बी. तो का दिसली का चूल तुम्हाला? एवढी चांगली चूल असून काय करायची मोकार मातीन कोतीन कुठं काय काय तरी काम नाही म्हणून काम लावायचं का दाजीला. आता याच्यावर सगळा स्वयंपाक होतो या चुलीवर. सूट चूल तालुक्याहून आणलेली ती, अजून एक आहे घरात तिकडं. काय करायचं एवढ्या चुलीचं? हो का तिकडे एक चूल आहे आतमध्ये मांडलेली, ती काय दिसायचं नाही तुम्हाला. दोन ती चूल आहे, ही चूल आहे, बायकोला कळतच नाही अजिबात. ही बनवलेली मोठी चूल आहे नाही, ही तर बनवली काय ना राव, ही उचलता येणार नाही, ही बनवली डायरेक्ट. हो का ही चूल बनवलेली डायरेक्ट मोठी.
झाडांना पाणी द्यावं लागणार आहे, ऊन बळवत चाललेलं आहे ना आता. मोटार जरा गडीभर चालू करतो. काय आहे, घरी असं बिगर कामाचा बसायचं म्हणलं ना नको नको वाटतंय.
हो मला असली लुगडं घेऊन या जा बरं तालुक्याला.
कसलं कसलं लुगड
हो का असलं ट्रेंडिंग लुगडं.
झालं बरोबर आहे हे होय, हे असलं लुगडं.
हा मग
चल मग तुझ्या पसंतीने घेतलेलं वेगळं असतंय. होय होय बाबा ना, माझी चॉईस कुठं, तुझी चॉईस कुठं.
नवऱ्याला थोडा बायकोची चॉईस नाही म्हणल्यावर कसं काय व्हायचं बाई, कसं ग, कशी जिंदगी व माझी. अव नवऱ्यानी बायकोला जे आणल ती त्यात बायको समाधान मानून घेत असती, कळलं का?
हम्म कळलं ना,
मग कवर सांगू मी तुम्हाला, म्हातारी झाली मेहंदी लावून केस काळ करायची बारी आली माझ्यावर, तरी तुम्हाला अजून कळाना.
मलाच कळा ना. होय
मग बायकोला जी नवरा आणन ना, रुपयाची जरी वस्तू आणली ना तरी बायकोला आनंद वाटतो जीवाला.
आम्ही गेलो हो.
सरा सरा माग माग वा वा तिकडे. डोकं काय आता काम कर.
आणि असं जवळ आलं काय होतं काय म्हणतो
अहो खुर्ची मोडल मी पडन.
असं म्हणतोय का म्हणलं उगं मग काहीतरी होतंय का.
हा वाकडं पाय तिथं होत्यात दिसतंय का तिथं?
दुसरी नवीन खुर्ची घ्यायची ना मग
आता तुमची वाट बघते मी कवा आणताय मला. तीन वेळा नेऊन दुकानात तसल्या भिंगणाऱ्या खुर्ची बसवून माघारी घेऊन येता, पण तुमचा धडा होत नाही घेऊन यायची.
ते
जेव्हा मी घेईल तेव्हाच येईल घरी.
बरं आणू. होय आणल्याशिवाय आपण आणणार आहे का ते
बघते कवा नवरा आणून देतोय मला तसली खुर्ची बसायला.
आणू.
क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा दुख होता है. <laughs> शिवलाय मी आता हे जम्पर सकाळी.
तुमसे मिलना. आडाने नवरा करून फसली भाऊ बहिणीनं, काय सांगते सांगता.
हम्म, बरोबर आहे.
अं, जिंदगीचं घे- घेतलंय भंडपवाडा करून, नाही तर कशी राणीवाणी. अव एवढं मोठं प पलंग आणलंय झोपायला, अव कशी झोपली असती एखादी कशी.
झोप ना मग, तुला कोण नाही म्हणलं का त्याच्या?
अं, काय व भाऊ बहिणीनो, जिंदगीचा पस्तावा होतोय, काय व सांगू तुम्हाला.
मग ती लाईट कस तरी करायला लागली.
जिंदगीचा व पस्तावा झाला जिंदगीचा.
चला मग काय भाऊ ना बहीण, कुठे आहे बायकोच्या नाद लागून आता.
लय व वाईट वाटतं जीवाला, काय सांगू तुम्हाला. असं वाटतं काय र देवा, कुठं र भेटला होता र, का र देवा माझ्या इशीच का र असं केलं र, लय वाटतं जीवाला. पण परत वाटतं जीवन एक संघर्ष है, उसको सबको करना पड़ेगा, उसे सबको करना पड़ेगा.
क्या करना पडेगा?
संघर्ष.
संघर्ष आहे का मग? नवरा चांगला नाही, मला आवडत नाही का?
आवडायचं नाही बया, सुख दिलं पाहिजे नवऱ्यानी, बायकोला झोपवून ठेवली पाहिजे असं वाट म्हणते.
मग असं आहे काय? मग
आवडायला कोणी मग आता काय बोलली होती भाऊ बहिणींनो, तोंड बघून पळून गेली असती की मग कवाच. काय बाया आवडा निवडीच लागला नवरदेव पसंती नापसंतीच करायला, लय बाय अवघड आहे.
चला जाऊन द्या, आहे का नाही?